राज्यात काही मतदारसंघात पार पडलेल्या मतदानाचा टक्का कमी झाल्यानं महायुतीच्या नेत्यासह पंतप्रधान नरेंद्र मोदींचं टेन्शन वाढलं असून आता राज्यातील चौथ्या आणि पाचव्या टप्प्यात कशा पद्धतीनं मतदानाचा टक्का वाढवता येईल यावर खलबतं ही केली जात आहे. या सर्व घडामोडीमध्ये शरद पवारांनी 4 जूनपूर्वीच महाराष्ट्रात लोकसभेचा निकाल काय लागेल हे आकडेवारीसह जाहीर करून टाकले. राज्यात मविआला 30 ते 35 जागा मिळतील असा अंदाज पवारांनी व्यक्त केला. त्यांच्या या अंदाजामुळे राज्यात 45 प्लसचं स्वप्न पाहणाऱ्या महायुतीच्या गोटात धाकधूक वाढली. ते साताऱ्यात पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी त्यांनी राष्ट्रवादी पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करण्याचं मी बोललो नाही असंही स्पष्टीकरण दिलं आहे. पवार म्हणाले की देशासह राज्यात 3 टप्प्यात पार पडलेल्या मतदानाची आकडेवारी मोदींना अस्वस्थ करणारी दिसतीये. यावेळी पवारांनी पक्ष विलीन करणाऱ्या विधानावरही त्यांनी भाष्य केले. ते म्हणाले, राज्यातील काही प्रादेशिक पक्ष विलीन होतील पण सरसकट पक्ष विलीन होणार नसल्याचं सांगत शिवसेना पक्षाचे ठाकरे गट हे अस्तित्व स्वतंत्र असून ठाकरे यांच्या पक्षाबाबत मी काहीही बोललेलो नाही, त्यांचा स्वतंत्र पक्ष आहे, स्वतंत्र अस्तित्व आहे असं पवार म्हणालेत. राष्ट्रवादी पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करण्याचं मी बोललेलो नाही. यावेळी पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होणार का असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर उत्तर देताना पवार म्हणाले की 2001 पासून काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे एकत्रित काम करत असल्याचंही त्यांनी सांगितले. दोन्ही पक्षाची विचारधारा एकच, त्यामुळे आम्ही एकत्र काम करत असल्याचंही पवारांनी यावेळी स्पष्ट केले. राष्ट्रवादी पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करण्याचं मी बोललेलो नाही, कोणीही मला त्रास दिलेला नाही, ते लोक माझ्यावर प्रेम करतात, प्रेमापोटी आम्ही काम करत आहोत असं प्रत्युत्तर दिलंय.